नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज मम्मी आलेली आहे माझी, मग त्याच्यामुळे म्हटलं चला तृप्तीश पप्पांना म्हणलं तुम्हाला मी चारा काढू लागायला येते. कसं आहे माझा वावरात जायचं कॉस्ट्यूम? तृप्तीच्या पप्पांचा शर्ट आहे हा, त्यांनी आता ते घालीत नाहीत, त्यांना म्हणलं चला बरं होईल मला वावरात जायला. गिन्नीनी इंडोनेशिया स्मार्ट नेपेर तोडायचं आहे, त्याच्या पानाला लय धार राहती, त्यांनी ना हाता बिता लय कापत येत, नंतर लय आग होती, म्हणलं फुलबाईचा शर्ट घालावा. कसं आहे मग वावरातला कॉस्ट्यूम? चला आता काय आहे का वावरात? आम्ही चाललो चारायला गाडीवरती. हो हो
काही
दगडावरून घसरला होता ना टायर. कालपर्यंत दिवसाची लाईट होती. तृप्तीश बाप्पा म्हणते काल पाणी भरलंय त्या नवीन लावलेल्या गिन्नीला, पाहून येऊ आपण कुण्या बिण्या निघल्या की नाही. हे पाणी निघायला लागले, हे बघा बारीक बारीक.
ते पुढं काय केवढे निघले सगळे.
ही काय इथं आहे, सगळीकडेच निघायला लागलेत. सुपर नेपेर लावलंय आणि शेवटच्या सहा सात सऱ्या आहे ना रेड नेपेर लावलंय आहे ना. हे पा स्मार्ट नेपेर आपलं एकदम मस्त दिसायला लागलं इकडं आता. हे स्मार्ट नेपेर आहे विहिरीच एवढं बाजू, इकडे सुपर नेपेर पण मस्त दिसायला लागले.
फक्त रेडनी पेरून जाणत नाही.
रेड नेपेरचं ते प्रॉब्लेम झाला होता ना, ते सांडलं का इकडं लावलं?
कोणतं
काल परवा आणलेलं राहुरीवरून.
हे इथं लावलेलं आहे या सहा सऱ्याला पुरलं ते.
हा का, हे बाया सहा साऱ्या लावल्या नवीन लागवड रेड नेपेरची.
पण आता इथं इथं मिनिमम पाचशे डोळे लागणार आहे.
इथं कुठं मुडं उतरलंय कुठं मुडं नाही उतरलं, गवतच आलंय त्याच्यात. सगळंच नाही फेल गेलं, पण पन्नास टक्के पन्नास टक्के फेल गेलं का?
हो, नॉर्मली पन्नास टक्क्याच्या आसपास.
हा चला आता मंडळी,
आता आहे ना फेर किती गेला राहिलं किती तणनाशक मारले कळण.
ते आहे गावतानी कळत नाहीये. चला आता जातो आम्ही चारा काढायला. तृप्तीचे बाप्पा म्हणले ग चारा काढायच्या आधी ना आपण वरती चक्कर मारून येऊ जरा, कारण आजपासून रात्रीची लाईट आहे, मग पाणी भरायचं नियोजन करायला. विहिरीत पाणी थोडंफार उतरलं का हो?
बरं,
चला विहिरीत एक डुकून येऊ, चक्कर मारून येऊ विहिरीकडं, मग नंतर जाऊ चारा काढायला. ही आहे आपली विहीर, जरा बरं चालू झालाय नळ, मग मोबाईल पडायचा बी विहिरीत.
आज रात्री तुम्ही जेवढं व्हायला बसलं बरं ना
हा ना, बरं साचलंय पाणी आता. पाऊस काय म्हणावा असं झालं नाही, आता तर डायरेक्ट कडक ऊन पडलंय. मंडळी तुमच्याकडे कसं काय पाऊस? कमेंट मध्ये नक्की सांगा. तू तिले भारी झाली ऊन, एक नंबर झाली तू ती. हे पाच सुपर नेपेर एकदम मस्त उतरले.
किती आता काय ना चालू करून टाकीतो बरं का.
हा चालेल कुट्टी करून.
हा निवार लाकडं काढून घ्यायची आणि हा,
हम्म शेंडे शेंडे मस्त बारीक खात्यात ती पण. चला आता चारा काढून घे.
कारण परत हिवाळ्यात कट केली तर फुटायला अडचण कधी.
पण मग ते आता किती निबर होऊन जाईल. ए चिरी आली, चिरी आली.
पुढे
हे बघ, हे बघ
इथं बघ केवढी.
पुढे काढू नका, काढू नका दिदी. आला का दिदी संध्याकाळी घेऊन या चिरी काढायला, दिदी खुश होऊन जाईल. हो मंडळी मस्त. तुम्हाला आवडती का ही तुत्तीची चेरी? मला नक्की सांगा. तुमच्याकडे याला काय म्हणते अजून कुठं आहे का नाही काय नाही. असं बरं का मध्ये हिंडल्यावर एवढी भारी दिसली म्हणल्यावर काळी काळीला छान लागते, इतकी गोड लागती. हे पा जसं जंगलात घुसलोय कशी मग आमची तुत्ती व्ही वन तुत्ती. हिचं पान एकदम मोठं असतं तर हातासारखं. हे पा केवढं पान आहे.
आम्ही याचं बियाणं विकतो, पण चालू वर्षी काही विकलं नाही आम्ही.
आणि हे पा किती मोठं झालं. याचं झाडं होत असं हे का नाही, नाही छाटलं तर.
दोन वर्षापासून पावसाची अडचण आल्यामुळे गोल झाला सगळा. नाही साठलं झाड तयार होत डायरेक्ट मोठं.
हा ओ बरेच मंडळी विचारत होते, बरं झालं मला तुम्ही आठवण केली. बरेच मंडळी विचारत होती तुमच्याकडे दोनच एकर शेती आहे, मग दोन एकर शेतीमध्ये एवढं गाडी, घर, ओपन गोठा एवढं सगळं कसं काय सक्सेस केलं?
काय
बनवायचं का याच्यावरती एखादा व्हिडिओ,
बनव ना पुढचा व्हिडिओ.
नेक्स्ट व्हिडिओ.
हो
मंडळी तुम्हाला ऐकायला आवडेल का आमचा पत्र्याच्या घरातून मोठ्या घरापर्यंतचा प्रवास?
तर
तर हे सगळं आम्ही खरंच शेतीतूनच हे केलेलं आहे. शेतीतूनच एक व्यवसायाला सुरुवात केली, तर तो व्यवसाय कसा काय हे पाहण्यासाठी पुढचा व्लॉग बघायला विसरू नका. आम्हाला पण तुम्हाला सांगायला नक्की आवडेल. तर चला आता घेतो चारा काढून. चला हो गाडी घेऊन या ना.
मी गाडी आणतो.
हा मंडळी पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं चारा जो आहे तेवढा खास वाढलेला नाहीये. आपलं घरामागचं जे स्मार्ट नेपियर होतं तर ते संपलंय आणि इकडं आम्ही लालच्या शेजारी खालच्या वावरामध्ये जे रेड नेपियर शेजारी स्मार्ट नेपियर होतं ते पण तोडायला सुरुवात केलेली आहे, कारण गायांना घालायला काही नाही या हाईटमध्ये. मी बघा मी आता इकडे स्मार्ट नेपियर तोडणार आहे आणि इकडे तृप्तीश पप्पा रेड नेपियर तोडताय. ते म्हणजे रेड नेपियर तोडलं म्हणजे गायांना सध्याचं चाऱ्याचं पण भागून जाईल गायांचं, आणि रेड नेपियरला फुटायला पण बरं होईल. एखादं पाणी भरू म्हणजे जरा ते जिवंत राहील. कसं झालंय पहा ना, अख्खा उन्हाळा त्याला पाणी नव्हतं का हो?
हम्म
पावसाने जरा टवकरलं ते एवढं वाढलंय म्हणून आता चाऱ्याचं भागलंय. इथून पुढं आता चाऱ्याचं जरा अवघडच आहे,
हो, त्याच्यामुळे तर आपण काय वाढवलेलं नाही ना अजून.
चारा अभावी, कारण पाण्याचं पण बजेट बसत नाही म्हणावा असा पाऊस झालेला नाहीये, विहिरीला एवढं खास पाणी उतरलेलं नाहीये. या वर्षी आता चाऱ्याची जास्त प्रमाणात अडचण येणार आहे, कारण एवढाच चारा आहे फक्त हे स्मार्ट नेपियर आणि इथलं हे रेड नेपियर. आता चाऱ्याचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. चला मंडळी मी आता स्मार्ट नेपियर तोडून घेते, नाहीतर मला इथं व्हिडिओ बनवता बनवताच माझा दादू उठायचा आणि मला मम्मीच फोन यायचा काय लवकर घरी ये दादू उठलाय, मग चारा राहिलं आणि सगळंच राहिलं. तर चला आता वजं काढू.
एक एक चारा काढून लागायला किती दिवसातून आली ती मम्मी आली म्हणून,
<laughs> काय म्हणले काय म्हणले?
ती मम्मी आली म्हणून चारा काढून लागायला किती दिवसातून आली
आहे का नाही? चला आता घेते पटकन काढून.
आवर चल.
हे काय आवरत आहे ना, दोन कवळ
ते बघ माझी कवळी तुडून पण झालेली. मी चाललोय आता घरी टाकायला.
तुमचं मोठं आहे तर पटकनी कवळी सांग सांगत स्मार्टने पण सांगत नाही ना, तसं कोयत्याने लवकर तुटत आहे, वेळेने नाही तुटत.
पाणी असतं तर केवढलं असतं आता हे स्मार्ट नेपियर.
आता लय भारी असतं, पण कसं झालंय त्याला
काही का ना आहे पण बरं आहे.
आता जाईन ते संपून.
हम्म खरंच ना आता हे संपलो काय चारा घालायचा सगळ्या.
वाळलेले पाच लयच बोट कापा त्या. बरं झालं लंबाई शर्ट घातलंय आता, लय दिवस झाले वावरात आले नाही. माझ्या वावरातले स्पेशल कपडे कुठे काय नाही सापडून ठेवा लागते आता. चप्पल पडली बाई, एवढी कवळी झाली बाई, एवढं तोडलंय तर. एवढी कवळी टाकून येतात परत.
हा
ये मी तर हे वज बांधून ठेवते. एवढं दिसतं बरंच जड या. <laughs> चला आता एवढं वज बांधून घेते. दादा उठला असून, मम्मीचा काही फोन आला नाही अजून. झाला बाई एकदाचा चारा काढून. हे बघ शेवटची कवळी चालली गाडीवरती. आहे का मला बसायला जागा?
नाही नाही पाई पाई बाटली घेतली पाण्याची पाण्याची बाटली
मी आपली आपली पै पैच येते. अगं बाई पाण्याची बाटली वावरतच राहील.
घेतली बाटली घे.
बाटली घेऊन आले, पाण्याची बाटली वावरात राहिली होती. बरी राहती भरून आणायला परत दुसऱ्याच वावरात येताना. तृप्तीश पप्पा गेले आता वजं टाकायला घरी. त्याने दादू काय अजून उठलेला नव्हता. चला मम्मी आजी सोबत तर आज दर्शू बाळ पण आलेलं आहे भाचेसारखं आमचं, तो पण झोपलेला आहे. दोघांना झोपी लावून मग आले होते शेतात. मम्मी म्हटली जा तुम्ही, मी भाजी बिजी करते तवर. मम्मीचा स्वयंपाक आवरला असेल आता. पोहोचले मी घरी. भाजी चालले भारी वास आलाय. कांद्याची पात केली का ना आज मम्मीने? तृप्तीश पप्पा आले आले लगेच कुट्टी काढायला लागलेले. आमच्या कुट्टी मशीन लाईट राहती नाही राहती, सध्या लाईटीचा भरोसा नाही आहे, कारण लाईट जी आहे फुल फेज थ्री फेज लाईट रात्रीची आहे. तर चला मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.